काही उपयोग होत नाही.
धक्कादायक! विट्यात स्टील दुकानाला भीषण आग, चार जणांचा होरपळून मृत्यू, दोन गंभीर जखमी, शहरात शोककळा. सांगली जिल्ह्यातील विटा शहरात हादरवणारी घटना घडली आहे. सावरकर नगर भागातील जय हनुमान स्टील या भांड्याच्या दुकानाला लागलेल्या भीषण आगीत एका संपूर्ण कुटुंबावर काळाने झडप घातली. या आगीत दुकान मालक विष्णू जोशी वय 45, पत्नी सुनंदा वय 38, मुलगी प्रियांका इंगळे वय 30 आणि नात सृष्टी इंगळे वय 3 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर मुलगा सूरज जोशी आणि नातेवाईक कमलाकांत भोसले हे गंभीर जखमी झाले आहेत. जोशी कुटुंबात आगामी आठवड्यात लग्न सोहळ्याची तयारी सुरू असतानाच हा काळीज पिळवून टाकणारा प्रकार घडला. अचानक लागलेल्या आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले. तातडीने अग्निशमन दलाच्या 6 ते 7 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचे आणि अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. आमदार सुहास बाबर आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक माहितीनुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या भीषण घटनेमुळे विटा शहरात शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
काही उपयोग होत नाही.